एक आगीची मोठी घटना घडलेली आहे. काय कंपनीचं नाव आहे, पोलिसांना काय माहिती मिळाली होती, पोलीस कशा पद्धतीने या ठिकाणी अ, काम करतात?
साधारणतः चार वाजताच्या आसपास पोलीस स्टेशनला कॉल आला की L and G Tulja associates M I D C Chincholi Chincholi M I D सीमध्ये असणाऱ्या कं केमिकल कंपनीमध्ये आग लागलेली आहे. त्या अनुषंगाने पोलीस घटनास्थळी पोहोचले तर इथे फायर मोठ्या प्रमाणात आग लागली होती आणि फायर ब्रिगेडच्या गाड्या येत आहेत. फायर ब्रिगेड आग विझवण्याचं काम सुरू आहे. पोलिसांकडून त्यांना सिक्युरिटी कव्हर आणि ॲक्सेस कंट्रोलची व्यवस्था करत आहेत. केमिकल कंपनी असल्यामुळे आग विझवण्यामध्ये फायर ब्रिगेडला बऱ्याच अडचणी येत आहेत. कारखा कंपनीच्या व्यवस्थापकाशी बोललो असता कंपनीमध्ये कोणतीही जीवितहानी नसल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. सध्या आग विझवण्याचं काम सुरू आहे.
किती लोक आत होते काही याबद्दलची माहिती मिळालेली आहे का? काम करत असलेले
जेव्हा आग लाग आग लागली तेव्हा साधारणतः पंधरा लोक कंपनीमध्ये होते असं कंपनी व्यवस्थापनाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्या प्रत्येकाला आम्ही सगळ्यांची नावं घेऊन, सगळ्यांचे मोबाईल नंबर घेऊन त्या प्रत्येकाला आम्ही कॉल करून व्हेरीफाय केलेले. All of them are safe.
किती वेळ किती वेळ ही आग आणखी अ, सुरू राहू शकते, काय अंदाज फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांनी वर्तवला?
तर का
फायर ब्रिगेडचे अधिकारी काम चालू आहे.
केमिकल इंडस्ट्री आहे, खरं तर आसपास आजूबाजूला गावं आहेत, त्या गावांना काही धोका असल्याचं काही फायर इंडस्ट्रीला वगैरे काही कळलं?
फायर ऑफिसरकडून असं काही सांगण्यात आलेलं नाहीये की आजूबाजूच्या लोकांना किंवा आजूबाजूच्या कंपन्यांना काही धोका नाही असं प्रायमरीली त्यांच्याकडून सांगितलं गेलं आहे.
किती एरिया साधारणपणे बंद करण्यात आलेल्या, आजूबाजूची वाहतूक किंवा अ, घरं असतील किंवा कंपन्या असतील?
कंपनीच्या आजूबाजूचे सर्व रोड बंद केलेत आणि आम्ही ॲक्सेस कंट्रोल करत आहोत.
सर, आसपासच्या कंपनीला काय धोका आहे काय या आगीमुळे?
फायर ब्रिगेड करून असं सांगण्यात आलं की असा काही धोका नाहीये.
साहेब, आसपासच्या ज्या कंपनीचा विद्युत पुरवठा असेल किंवा गॅसची जी कनेक्शन असेल ते बंद केलेले आहेत.
Sorry, no comment.